यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली येणारी महाशिवरात्री आठ मार्च रोजी शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आपल्या भारतात आहे. भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी उपवास ठेवला जातो आणि या उपवासाचे अनेक नियम देखील आहेत. तर पाहूयात महाशिवरात्रीला कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ व नवीन वस्त्रे परिधान करावीत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. महादेवांचा ओम नमः शिवाय हा जप केला जातो. व्रत सुरू करण्याआधी उपवास सोडवावा लागतो. व्रताचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सूर्योदय आणि चतुर्थी संपण्यापूर्वी उपवास सोडावा लागतो. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करावे. तसेच कोणत्या गोष्टी करू नयेत हे देखील आपण पाहूयात. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यांपासून बनवलेले पदार्थ टाळावेत. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. मोठ्यांचा अपमान करू नये. महादेवाला हळद अर्पण करू नये. कांदा, लसूण, मांस, मद्य इत्यादी तामसिक अन्नापासून दूर राहावे. पूजेमध्ये सिंदूर लावणे टाळावे. कोणाबद्दलही चुकीचे बोलू नये. महादेवाला तुळशीची पाने अर्पण करू नयेत, म्हणजेच पिंडीवर तुळशीची पाने टाकू नयेत. आशा आहे तुम्हाला हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.